नमस्कार माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र राज्यातील 17 लाख राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारचा आजचा मोठा निर्णय, इतका वाढला महागाई भत्ता. GR पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अगदीच आनंदाची बातमी हाती आली आहे. फडणवीस सरकारने आज राज्यातील जवळपास 17 लाख राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयान्वये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढला पहा मित्रांनो. महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील 17 लाख राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% इतका करण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना आधी 53% इतका महागाई भत्ता लागू होता आणि यामध्ये ती 2% वाढ करणे प्रस्तावित होते. यानुसार राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% इतका करण्यात आला असून याचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. 15 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाने जारी केलेल्या या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा 53 टक्क्यावरून 55% इतका झाला असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आलेली आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा वर्ग होईल. किती महिन्याचा महागाई भत्ता फरक मिळणार पहा मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 4 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. मे महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि 4 महिन्याच्या महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांच्या हातात जून महिन्यात जे वेतन मिळेल त्या वेतनासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा प्रत्यक्षात लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि त्यांना दिलासा मिळेल अशी आशा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.